आणि एक महत्त्वाची अपडेट हाती येते. Sharad Pawar यांच्या पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव मिळालेलं आहे. 3 नावांचे पर्याय Sharad Pawar यांच्या गटाकडनं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे देण्यात आले होते. त्यातल्या एका पर्यायाचा स्वीकार केला गेलाय. त्यामुळे Sharad Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव दिलं गेलेलं आहे. याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदराव पवार या नावांचा सुद्धा पर्याय देण्यात आला होता. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं सध्या Sharad Pawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव दिलेलं आहे. राज्यसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, त्या दृष्टीनं लवकरात लवकर आपल्याकडे पर्याय द्या असं केंद्रीय निवडणूक आयोगानं काल दिलेल्या निकालामध्ये म्हटलं होतं. ज्या निकालान्वये Ajit Pawar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह देण्यात आलं होतं. Ajit Pawar गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह दिल्यामुळं Sharad Pawar यांचा स्वतंत्र गट मानला गेला. या गटाला जर वेगळं नाव आणि चिन्ह हवं असेल तर आज दुपारी 4 वाजेपर्यंतची मुदत देण्यात आली होती आणि त्या मुदतीमध्ये जर नाव आणि चिन्ह सादर केलं गेलं नसतं तर Sharad Pawar यांच्या गटाला राज्यसभेची निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी लागली असती. 4 वाजेपर्यंत जे 3 पर्याय दिले गेले होते त्या पर्यायातल्यापैकी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पर्यायाचा स्वीकार केंद्रीय निवडणूक आयोगानं केलेला आहे. चिन्हाबाबतीत नेमकं काही झालेलं आहे का या संदर्भातली आणखीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले नवी दिल्लीचे प्रतिनिधी सोमेश कोलगे आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. सोमेश.
कविता, निवडणूक आयोगाने नुकताच आदेश दिलेला आहे या सगळ्या बाबतीत जी कार्यवाही झाली होती त्या विषयाच्या अनुषंगाने, आणि त्यानुसार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आता त्यांच्या नव्या पक्षाला मिळालेलं आहे. त्यामध्ये त्यांनी आपणच जी थोड्या वेळापूर्वी जी बातमी आपण दाखवली होती त्यानुसार NCP Sharad Pawar, Rashtrawadi म्हणजे nationalist Congress party Sharad Pawar, nationalist Congress party Sharadrao Pawar आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असे 3 ऑप्शन हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून देण्यात आले होते. त्यामध्ये सगळ्यात जो पहिला ऑप्शन होता तो नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असा होता. त्यामुळे हे तिन्ही नावं देण्याबाबत निवडणूक आयोगाला कोणताही आक्षेप नव्हता. त्यामुळे स्वाभाविक जे पसंतीक्रमात पहिलं नाव दिलं होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या वतीने देण्यात आलं होतं, तर ते नाव होतं नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार. त्यामुळे निवडणूक आयोगाने नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव आता यांना दिलेलं आहे आणि त्यानुसार आता नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे त्यांचं नवं नाव असेल. फक्त आता प्रश्न आहे तो त्यांच्या लोगोच्या बाबतीत आहे, तर तो जे त्यांचं नवं चिन्ह काय असणार पक्षाचं ते कळायला अजून थोडा वेळ जाईल असं वाटतंय, पण राज्यसभेपुरतं नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव असेल.
आणि आत्ताच्या घडीची सोमेश ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट, कारण काल केंद्रीय निवडणूक आयोगाचा निर्णय आल्यानंतर आता Sharad Pawar स्वतंत्र गटाचं नाव नेमकं काय असेल, चिन्ह नेमकं काय असेल या संदर्भात अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं, Sharad Pawar गटाच्या वतीनं या संदर्भात कोणतीही स्पष्टता देण्यात आली नव्हती कालपर्यंत. आज तीन नावांचे पर्याय पुढे आले होते. चिन्हाच्या बाबतीत विचार केला तर वटवृक्ष या पर्यायाची चर्चा आज सकाळपासून जोरदार सुरू आहे. त्यामुळे चिन्हाबाबतीत आत्ता जसं तुम्ही सांगताय तशी कोणतीही स्पष्टता अजूनपर्यंत जरी नसली तरी एक स्पष्ट झालंय की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असं नवं नाव असेल Sharad Pawar यांच्या स्वतंत्र गटाचं. कारण काल केंद्रीय निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्णयानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह Ajit Pawar यांच्या गटाला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे स्वतंत्र गट म्हणून मान्यता मिळालेल्या Sharad Pawar यांच्या गटाला नवं नाव शोधण्याची गरज होती. जे पर्याय देण्यात आले होते त्यातला पहिला पर्याय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असा होता, जो पर्याय केंद्रीय निवडणूक आयोगानं स्वीकारलाय. जवळपास 12 ते 12 तासांचा वेळ देण्यात आला होता Sharad Pawar यांच्या गटाला निर्णय घेण्यासाठी. याचं कारण असं आहे की राज्यसभेची निवडणूक अगदी तोंडावर आहे आणि या निवडणुकीमध्ये जर Sharad Pawar यांच्या गटाला आपला उमेदवार उतरवायचा असेल तर त्यांना पक्षाचं नाव आणि चिन्ह असणं गरजेचं होतं आणि त्यासाठी ही वेळ देण्यात आली होती. कारण या वेळेमध्ये जर नाव आणि पक्षाच्या चिन्हाचा पर्याय उपलब्ध करून दिला नसता तर Sharad Pawar यांच्या गटाला अपक्ष म्हणून मान्यता मिळाली असती आणि त्या दृष्टीनं काही वेळातच केंद्रीय निवडणूक आयोगानं पर्याय आल्यानंतर आपला निर्णयही जाहीर केलेला आहे. पुन्हा एकदा सोमेशकडे जाऊयात. सोमेश, ही तीन नावं निवडलेली आहेत, त्यामागचं नेमकं कारण काय होतं? कारण प्रत्येक नावामध्ये Sharad Pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या दोनही गोष्टींचा उल्लेख आहे.
नक्कीच कविता, आपण लक्षात घेऊ शकतो की आतापर्यंत जो पक्षफुटींचा इतिहास आपण पाहिलेला आहे त्या प्रत्येक इतिहासामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की उदाहरणार्थ ज्यावेळी काँग्रेस, इंडियन काँग्रेस फुटली होती त्यावेळी सुद्धा काँग्रेस इंदिरा गांधी काँग्रेस आय असा एक शब्द त्यामध्ये टाकून त्यानुसार मग एक नवं नाव तयार करण्यात आलं होतं.
हा.
त्यामुळे अखंड नाव कन्सिडर केलं जातं. त्यानुसार नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव कदाचित या अर्थाने घेतलं गेलं असावं, कारण नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार याचा शॉर्ट फॉर्मही NCP SP असा होईल. दुसऱ्या गोष्टीने आपण जर एक विचार करायचा असेल तर जी ऑलरेडी रजिस्टर्ड पार्टी आहे त्याचंही नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं नसून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे भाषांतर म्हणून आपण आतापर्यंत अनेकदा वापरलेलं आहे, किंबहुना राष्ट्रवादींनी बऱ्याचदा त्यांच्या पत्रकांमध्ये वगैरे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे नाव वापरलंय, पण त्यांचं निवडणूक आयोगाकडे अधिकृत नोंदणी केलेलं नाव जे आहे ते नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी असंच होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी आणि त्यासह त्याच्या आधी किंवा त्यानंतर कोणत्याही प्रकारची अक्षर किंवा शब्द जोडून जर नवा शब्द तयार, नवं नाव तयार होत असेल तर ते नाव द्यायला निवडणूक आयोगाला कोणत्याही प्रकारची हरकत नसते.
यापूर्वी ज्यावेळी कम्युनिस्टांच्या पक्ष बराचसा फुटले तेव्हा सुद्धा असेच प्रयोग झाले आणि त्यामध्ये मग पुढे मार्क्सिस्ट लेनिनिस्ट जोडून किंवा मग सीपीआय माओवादी जोडून किंवा मग सीपीआय फक्त मार्क्सिस्ट असे वेगवेगळे प्रयोग करून त्यातल्या अनेक ज्या पक्ष आहेत त्यांच्या नावांमध्ये सीपीआय किंवा Communist Party of India common आहे, पण त्यात वेगवेगळे एक्सटेन्शन बदलले आहेत.
हा
तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीतही पाहायला मिळते की नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं नाव आता त्यांना मिळाले आणि अनेकांचा जो आग्रह होता की शरद पवारांचं नाव असावं असं त्यांच्या गटातील नेत्यांचा आग्रह होता, असंही समजतं.
बर हा हम्म हम्म सोमेश, आता सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा आहे तो म्हणजे हा टेक्निकल मुद्दा आहे, जर तुम्ही स्पष्ट करू शकलात तर. हे जे नाव आता दिलं गेलेलं आहे ते फक्त राज्यसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं दिलं गेलेलं आहे की यानंतर Sharad Pawar यांच्या गटाला हेच नाव असेल?
नाही, आतापर्यंत त्यांनी जे म्हटलंय ते राज्यसभा म्हणजे यात त्यांनी म्हटलंय forthcoming elections to 6 seats in the Rajya Sabha from Maharashtra.
हम्म
त्याच्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की 6 ज्या आगामी राज्यसभेच्या जागा आहेत महाराष्ट्रातून लढवल्या जाणाऱ्या, त्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला हे नाव देतोय असं त्यांनी म्हटलंय.
हम्म हम्म हम्म
परंतु त्याच वेळी त्यांनी 39A जो मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा रूल आहे त्यानुसारही म्हटलंय की या अर्थात म्हणजे जे एबी फॉर्म असतील, जे आपण एबी फॉर्म म्हणतो, ते सुद्धा या नावानी आता शरद पवारांच्या गटाला देता येतील राज्यसभेच्या निवडणुकांपुरता.
हा हम्म
परंतु त्यानंतर पुढे हेच नाव कंटिन्यू राहील का किंवा हेच नाव त्यांना निवडणूक आयोग देईल का, तर त्याबाबत अजून म्हणजे त्याविषयी स्पष्टता होऊ शकते. कदाचित निवडणूक आयोग त्याबद्दल काही वेगळा निर्णय करू शकतो. पण आतापर्यंतची जी परंपरा आपण पाहिली निवडणूक आयोगाची, तर बाय कन्व्हेन्शन निवडणूक आयोगाने असं शक्यतो केलेलं नाहीये.
हम्म
ज्यावेळी पक्ष फुटले, जेव्हा जनता दल फुटला, जेडीयू झाली, तर जे नाव दिलं गेलं तर मग ते दोन फॅक्शनना दिलेलं नाव त्यांनी पुढे कंटिन्यू ठेवलं. त्यांनी पुन्हा कधी परत ते रिवोक करण्याचा प्रयत्न केला नाही असं सर्वसाधारणपणे दिसून येते.
हम्म हम्म
कारण निवडणूक आयोगाने हे तपासूनच आता नाव दिले की एकतर मूळ नाव देत असताना पहिल्यांदा त्या नावाचा पक्ष कुठला तसाच जसाच्या तसा रजिस्टर्ड आहे का हे ते तपासतात, ते नाव आक्षेपार्ह आहे का हे तपासतात. दुसरी गोष्ट, आता राष्ट्रीय वगैरे अशी नावं वापरण्याला बंदी असल्यामुळे त्या बाबतीमध्ये राष्ट्रीय नाव वापरता येत नाही. कुठल्याही प्रकारचे जे भारताचे एम्ब्लेम आहेत, सत्यमेव जयते सारखं असेल किंवा इतर, त्या बाबतीमध्येही आता बंधनं आहेत. तर या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्सचा विचार करून जे नाव देण्यासारखं असेल, जे नाव त्यांना देता येत असेल तर ते दिलं जातं.
हम्म
आणि नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार किंवा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी Sharad Pawar असं नाव रजिस्टर्ड यापूर्वी नव्हतं, त्यामुळे मग त्यांना आता अशा प्रकारे हे नाव दिलं गेलं असावं. अगदी छोटासा फरक जरी असला नावातला तरी सुद्धा ते संपूर्ण नाव नवं नाव म्हणून कन्सिडर केलं जातं आणि त्यामुळे त्यांना मिळाले असं दिसतं.
हम्म आणि अर्थातच सोमेश, पक्षाचं नाव जेव्हा निवडलं जातं त्यावेळेस तो पक्ष लोकांसमोर जेव्हा जाईल, ते नाव लोकांसमोर जेव्हा जाईल त्यावेळेस ते कसं स्वीकारलं जाईल याचा सगळ्यात मोठा विचार केला जातो आणि ते चिन्हाच्या बाबतीत सुद्धा असतं. आज सकाळपासून जी चर्चा सुरू आहे चिन्हाच्या बाबतीतली ती वटवृक्ष या चिन्हाची सुरू आहे. अजूनही ते अधिकृतपणे दिलं गेलं किंवा दुसरं कुठलं चिन्ह मागितलं गेलं का या संदर्भातली माहिती आपल्याकडे नाहीये. पण जर वटवृक्ष हे नाव असेल तर ते निवडण्यामागे काय हेतू असू शकतात?
नाही, एक तर मुद्दा आहे की वटवृक्षाचं चिन्ह असावं असा आग्रह हा त्यांचा होता, म्हणजे त्यांचा आहे असं कळतंय.
हम्म
काही जणांनी हे आपल्याला सूत्रांकडून जी माहिती मिळाली आहे त्यावरून हे समजतंय की वटवृक्ष हे नाव असावं असा त्यांचा आग्रह होता. परंतु वटवृक्ष हे दुसऱ्या बाजूला त्यात एक मोठं आव्हान असं दिसतंय की ते कुठेतरी नॅशनल आपलं जे राष्ट्रीय वृक्ष म्हणून वटवृक्षाचं झाड हे कन्सिडर केलं जातं, त्यामुळे त्या अर्थाने ते दिलं जाईल का?
हम्म
आता अनेक रयत शिक्षण संस्थांसारख्या संस्थांचे बोधचिन्ह वगैरे वटवृक्षाचे आहेत, परंतु जो नॅशनल एम्ब्लेम ऍक्ट बनला त्यापूर्वी ते दिले गेलेले आहेत, त्यामुळे त्यावरती तसा आक्षेप घेतला जात नाही किंवा कायदेशीररित्या काही आक्षेप असू शकत नाही किंवा ती नावं कॅन्सल करता येत नाहीत, कारण ती पूर्वी दिलेली आहेत.
हा हम्म
की राष्ट्रीय नावाच्या बाबतीतही तसं आहे की अनेक संस्थांची नावं राष्ट्रीय असली तरी ती देश स्वातंत्र्य होण्यापूर्वी दिलेली आहेत, त्यामुळे तेव्हा तसे नियम नव्हता.
हम्म हम्म
सध्या तो जे राष्ट्रीय वृक्ष हा वटवृक्ष असल्यामुळे त्या अनुषंगाने ते चिन्ह म्हणून मिळेल का एखाद्या पक्षाला, तो थोडासा प्रश्न आहे.
सोमेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर Sharad Pawar यांच्या स्वतंत्र गटाला आता नवीन नाव मिळालेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार असं Sharad Pawar यांच्या पक्षाचं नाव असेल. दोन महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये लक्षात घेतल्या पाहिजेत की Sharad Pawar यांच्या हातातून जो पक्ष गेलाय त्या पक्षाचं नाव आणि नवा पक्ष हा शरद पवारांचा पक्ष असेल हे अधोरेखित करणारं शरद पवारांचं नाव, या दोनही गोष्टी आपल्या पक्षाच्या नावामध्ये असतील याची पूर्ण काळजी तीनही पर्याय देताना घेण्यात आली होती आणि त्यामुळे कोणताही पर्याय जरी निवडला गेला असता तरी या दोन गोष्टी साध्य झाल्या असत्या हे स्पष्ट होतं तीनही पर्यायांमधून. त्यामुळे जो पहिला पर्याय निवडला गेलाय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, त्यामध्ये शरद पवारांचं नाव आणि जो पक्ष आपल्या हातून गेलेला आहे Ajit Pawar यांच्याकडे गेलेला आहे त्या पक्षाचं नाव, या दोन्ही गोष्टी एकत्रितपणे आलेल्या आहेत. त्यामुळे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार हे नाव लोकांसमोर जाईल त्यावेळेस हा शरद पवारांचा गट आहे, शरद पवारांचा पक्ष आहे, ही स्वतंत्र ओळख आपल्याला मिळू शकते. हा एक विशेष मुद्दा हे नाव स्वीकारताना किंवा या नावाचा पर्याय देताना लक्षात घेतला असावा अशी दाट शक्यता आहे. आता यासोबतच मोठा प्रश्न आहे तो चिन्ह, कारण जेव्हा चिन्ह निवडलं जाईल तेव्हा त्या चिन्हामधना मतदारांपर्यंत नेमका काय संदेश जातो किंवा मतदारांना ते चिन्ह किती जवळचं वाटतंय याचा विचार केला जाईल. आणि जी चर्चा आहे चिन्हाची ती वटवृक्ष याबाबतची आहे, पण याबाबत कोणतीही अधिकृत स्पष्टीकरण अजूनही देण्यात आलेलं नाही.
जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आता आपल्यासोबत आहेत. आव्हाड साहेब, 3 पर्याय दिले गेले होते तुमच्याकडनं केंद्रीय निवडणूक आयोगाला, काय उद्दिष्ट होतं नेमक्या या पर्यायांबाबतचं आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं जो पर्याय स्वीकारलाय त्याबद्दल समाधानी आहात का?
असं आम्ही समाधानी आहोत ह्याच्यासाठी की ओरिजिनल NCP ही शरद पवारांचीच आहे. बघा योगायोग कसं असतं, नशिबात काय असतं. हे मनगटावरचे चोर मनगटावरचे घड्याळ चोरून गेलं नेलं यांनी. ते ट्रेनमध्ये नाही का घड्याळ मारतात, तीही लोक आहेत, पण मनगट आमच्याकडेच आहे ना, मनगटात काही फरक पडलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे चोरांनी किती प्रयत्न केला तरी शेवटी योगायोग बघा, NCP Sharad Pawar, आम्ही तेच म्हणतो NCP Sharad पवारांचीच आहे. हे अलिबाबा आणि 40 चोर आहेत, घड्याळ मारणार, पाकिट मार.
पण ही 3 पर्याय तुम्ही जेव्हा निवडले, ज्याच्यामध्ये NCP आणि Sharad Pawar यांचं नाव याचा मेळ घालण्यात आला होता तीनही पर्यायांमध्ये, काय नेमकं उद्दिष्ट होतं तुमचं जेव्हा हे 3 पर्याय निवडले?
अहो आम्हाला महाराष्ट्राला अख्ख्या माहिती आहे, देशातल्या लहान पोरांपासून मोठ्या माणसांना माहिती आहे की NCP कोणाची आहे. त्याच्या खाली नाव आला होता Sharad Pawar, त्याच्यात काय मजा आली उलटी. अख्ख्या महाराष्ट्राला कळलं की हीच ओरिजिनल NCP आहे Sharad Pawar.
म्हणजे समाधानी आहात या नावाबाबत?
हे काय लावणार नाव NCP, NCP Ajit Pawar,
बरं, आता मग सगळ्यांच्या मनात आमच्या प्रश्न आहे जितेंद्रजी, सगळ्यांच्या आमच्या मनात प्रश्न आहे की नाव तर क्लिअर झालेलं आहे, चिन्ह काय असणार?
original NCP Sharad पवारांचीच आहे. बघू ना जरा, वाट बघा ना, काय थोडीशी कळ जरा,
बरं, हिंट द्या, पर्याय काय दिलेत?
थोडीशी वाट बघा ना, थोडीशी वाट बघा. कसं आहे, हे यांचे हात वरती दिल्लीत पोचलेले आहे, हे कुठेतरी आमचं चिन्हच काढून घेतील.
बरं, तुम्ही फारच ताक फुंकून फुंकून पिता असं म्हणायची वेळ आलेली आहे जर तुमचं हे विधान ऐकलं तर.
अहो घरचा भेदी लंका दाय. अहो घरच्या माणसाला माफ करून, माफी देऊन उपमुख्यमंत्री बनवला, लीडर ऑफ ऑपोजिशन बनवला आणि निवडणूक आयोगाने सांगितलं की 2019 सालीच धुसफूस सुरू झाली होती. म्हणजे निवडणूक आयोगाची तर काय धरून पाणी प्यायला पाहिजे, बाई धुवायचं आणि पाणी प्यायचं. ते म्हणतात 2019लाच बंडल झालं होतं. त्यांनी 3 पर्याय सुचवले.
तुमचा आवाज नाही माझ्यापर्यंत पोहोचत आहे.
ज्युडिशियल, क्वासी ज्युडिशियल एजन्सी बोलू शकते याच्याबद्दलच आश्चर्य वाटतं.
बरं, आव्हाड साहेब धन्यवाद, ABP माझाशी संवाद साधला, तुमची प्रतिक्रिया सविस्तरपणे व्यक्त केली त्याबद्दल.
राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे नेते जितेंद्र आव्हाड आपल्यासोबत होते, ज्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. अंकुश काकडे आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काकडे सर, स्वागत आहे एबीपी माझामध्ये. तुमची पहिली प्रतिक्रिया केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आजच्या निर्णयावर.
नाही कविता, तू तुझ्या प्रास्ताविकामध्ये बरंचसं स्पष्टीकरण प्रेक्षकांना करून दिलंय.
हम्म
जितेंद्रांनी जे सांगितलं ते खरं आहे. या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
हम्म हम्म
आणि एक लक्षात घ्या, याच्यामध्ये पवारांना नावामध्ये काय, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जरी त्यांच्याकडे गेला असला तरी उभ्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे की हा पक्ष Sharad Pawar आंचा आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे ते लोकांमध्ये संभ्रम होऊ नये म्हणून शरदचंद्र पवार हे नाव घेतलेलं आहे.
हम्म
त्यामुळे आता अडचण येणार आहे की त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, कारण त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये कुठलंही पवारांचं नाव नाहीये.
हम्म हम्म
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरदचंद्र पवारांचं नाव असल्यामुळे लोकांना ते आता समजलं की हा पक्ष पवार साहेबांचा आहे. अर्थात लोकांना माहिती आहे की 1999 साली पवार साहेबांनी स्थापन केलेला पक्ष 25 वर्ष या ठिकाणी वाढवला.
हम्म हम्म हम्म
दुर्दैवाने ज्या काही या मध्यंतरीच्या काळामध्ये घडामोडी गेल्या त्याच्यामुळे, आणि जर का निवडणूक आयोग निपक्षपातीपणाने वागला असता तर ते सुद्धा झालं नसतं.
हम्म
परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गेल्या काही वर्षामध्ये निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल किंवा इतर संस्था असतील, त्यांच्यावरती एक प्रकारची अदृश्य शक्तीचा दबाव आहे आणि त्या दबावापोटी या ठिकाणी त्यांनी हा निर्णय दिलाय. ठीक आहे, त्यांनी निर्णय दिला, आजच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो आणि आम्ही पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या नावाने लोकांसमोर जाऊ, लोक आम्हाला स्वीकारतील.
हम्म
एका दृष्टीने बरं झालं शरदचंद्र पवारांचं नाव त्या ठिकाणी टाकल्यानंतर लोकांना समजेल की हा पवारांचा पक्ष आहे, तो पवारांचा नाहीये.
बर बर आणि म्हणूनच तुम्ही विचारपूर्वक बहुधा या तीनही पर्यायांची निवड केली होती. काकडे सर, खूप खूप धन्यवाद एबीपी माझाशी संवाद साधून तुमची प्रतिक्रिया सविस्तरपणे स्पष्ट केली त्याबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.